नमस्कार, स्वागत आहे तुमचं नातं मनाचं या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत सौ शोभा सतीश राऊत लिखित कादंबरी अजाणता भाग सात. तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्याम नुकताच ऑफिसमधून आला होता. शार्दूलचा अभ्यास पूर्ण झाला होता. शर्वरी चहा नाश्त्याची तयारी करत होती. कॉलबेल वाजली म्हणून श्यामने दार उघडले. दारात अस्मिता आणि दिनेश उभे होते. अरे वा, या या शर्वरी, जरा बाहेर ये, तुम्ही बसा ना. शर्वरी बाहेर आली. त्या दोघांना पाहून मनातून ती दचकली. दीपकने घरात सांगितले की काय? काय चालले आहे? अस्मिताने विचारले. चहाची तयारी, बसा तुम्ही, मी चहा घेऊन येते. महत्त्वाच्या कामासाठी आलो आहोत, वेळ लावू नकोस, आलेच. शर्वरी किचनमध्ये गेली. महत्त्वाचे कसले काम असेल अस्मिताचे? दिनेश तर प्रथमच आलेत आपल्या घरी. शर्वरी मनातून धास्तावली होती. नुकतेच केलेले गरमागरम कटलेट चहा घेऊन ती बाहेर आली. तिने प्रत्येकाला डिश दिली. अगदी वेळेत आलो तर आम्ही, अस्मिता म्हणाली. कटलेट छान झालेत हा वहिनी, दिनेश म्हणाला. शर्वरी, बरे झाले तू आत गेली होतीस. आम्हाला जे काही सांगायचे होते ते आम्ही यांना सांगितले. काय सांगितले? शर्वरीचा आवाज ओढवला गेला. अगं तू कशाला एवढी घाबरतेस? घाम बघ केवढा आला आहेस तुला. तुझ्या यांनी मात्र लगेच डिसिजनही घेतले. कसले डिसिजन? कसे बसे विचारले शर्वरीने. ट्रिपला जाण्याचे. ट्रिपला? अगं ह्या आठवड्यात ऑफिसला ओळीने तीन दिवस सुट्ट्या येतात, तेव्हा म्हटले कुठेतरी पिकनिकला जायचे. तुम्हीही बरोबर येणार आहात. शर्वरी, या दोघांच्या छान प्लॅन आखला आहे पिकनिकचा. ऑफिसची तीन दिवस सुट्टी आणि जोडून तीन दिवसांची रजा, श्याम म्हणाला. कुठे जायचे आहे? कोण कोण येणार आहे? शर्वरीच्या डोक्यावरचे टेन्शन आता कमी झाले होते. तिने उत्सुकतेने विचारले. गोव्याला जायचे ठरले आहे. कोणाकोण जायचे ठरायचे आहे? पण तुमच्या आमच्या गाडीत बसतील एवढीच माणसे जायचे हे नक्की, दिनेश म्हणाला. शर्वरी आनंदाने त्यांच्या बोलण्यात सहभागी झाली. दोनच दिवसांनी पिकनिकला निघायचे होते. त्याच बैठकीत कोणी काय घ्यायचे हे ठरले आणि थोड्या वेळाने दिनेश अस्मिताने निरोप घेतला. शर्वरी दिनेशची ओळख झाली होती, पण आज त्याचा स्वभाव लक्षात आला. अगं मी त्यांना दिनेशराव म्हटले तर ते म्हणायला लागले, या दोघी मैत्रिणीसारख्या बोलतात, तसेच आपणही मित्रासारखे बोलूया. छान झाले की तुमचीही मैत्रीण झाली. शरू, पाच सहा दिवसांसाठी आपल्या तिघांचे कपडे वगैरे काय घ्यायचे ते तू ठरव. तुम्ही काही काळजी करू नका, दोन दिवस आहेत माझ्याकडे, मी व्यवस्थित बघेन. खूप दिवसात आपण असे ट्रिपला गेलो नव्हतं, मजा येईल, खरेच मजा येईल.
त्यानंतर दोन दिवसांत सर्व व्यवस्थित ठरले. श्याम, शर्वरी, शार्दूल, दिनेश, अस्मिता, आदित्य, आर्या, दीपक, अमित आणि अस्मिताची बहीण आदिती असे सर्वजण जायचे ठरले. गाडीत बसताना अस्मिता म्हणाली, मी आणि आदिती तुमच्या गाडीत बसतो. बाकीचे आमच्या गाडीत बसतील. पण खाली आल्यानंतर आदित्यने हट्ट धरला, आपण आपल्याच गाडीत बसायचे आणि मग त्याच्या हट्टामुळे नाईलाजाने अस्मिताला तिच्याच गाडीत बसावे लागले आणि त्यामुळे आदितीही त्याच गाडीत बसली. राहिलेले दीपक आणि अमित शर्वरीच्या गाडीत बसले. शर्वरीला हा चेंज आवडला नाही. पण ती काही बोलू शकली नाही. बोलणार तरी काय? त्या दिवसानंतर प्रथमच ते दोघे एकमेकांच्या समोर आले होते. श्याम ड्रायव्हिंगला बसला. शर्वरी पुढच्या सीटवर शार्दूलला घेऊन बसली. दीपक आणि अमित मागच्या सीटवर बसले. दोन्ही गाड्या गोव्याच्या दिशेने सुटल्या. श्यामने गाडीतला टेप सुरू केला. हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. गाण्याचे बोल घुमले. दीपक एकदम म्हणाला, वा, छान गाणे आहे. माझ्या आवडीचे. श्यामही हसून म्हणाला, मलाही आवडते हे गाणे. आणि मग अधूनमधून दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. शार्दूल, मागे ये, मागे बरीच जागा आहे. दीपकने शार्दूलला मागे बोलावले. शार्दूल, दीपक, अमित यांच्यामध्ये बसला आणि मग तिघांच्या गमतीजमती सुरू झाल्या. शार्दूल दीपक व अमित यांच्यात हसत खेळत मिळून मिसळून गेला. दीपक आपल्या गाडीत बसणार ऐकून शर्वरीला टेन्शन आले होते. पण तो अगदी व्यवस्थित वागत होता. कुठेही कसलाही आततायीपणा नव्हता त्याच्या वागण्यामध्ये. त्या दिवशीचा दीपक आणि आजचा समंजस दीपक नक्कीच फरक होता. शर्वरीला हायसे वाटले. जेवणासाठी गाड्या थांबल्या. सगळे एकत्र मिळून हॉटेलमध्ये गेले. जेवण आणि गप्पा तास सव्वा तास गेला. आता मी ड्रायव्हिंग करतो, तुम्ही रिलॅक्स व्हा. दीपक म्हणाला. ओह शुअर. दीपक आणि अमित पुढे बसले. शर्वरी, श्याम आणि शार्दूल मागे बसले. आता शार्दूलला झोप आली होती. तो शर्वरीच्या मांडीवर डोके ठेवून झोपून गेला. पुढचा प्रवास मजेत झाला. गोव्यात पोचायला त्यांना संध्याकाळ झाली होती. हॉटेल सेव्हन स्टारमध्ये त्यांनी आधीच तीन रूम्स बुक केल्या होत्या. रूम पाहून शर्वरी खुश झाली. गोव्यातील प्रेक्षणीय स्थळे पाहण्याबरोबर संपूर्ण ग्रुप धमाल करीत होती. अधूनमधून शर्वरी आणि दीपकची नजरभेट होत होती. दीपकच्या नजरेत कधी तिला दुःखाची छटा दिसे, कधी खेद तर कधी प्रीती. त्याच्या नजरेतील विविध छटा क्षणभरात शर्वरीला कळून येत होत्या. त्याच्या मनाचे प्रतिबिंब पडत होते त्याच्या नजरेत. शर्वरी काय करणार होती? त्याला समजावून तरी काय सांगणार? तोंडाने तो काही बोलत नव्हता. प्रत्येक वेळी बोलत होती ती त्याची नजर.
त्या कड्यावरून जीव दिला प्रेमासाठी. ते ऐकून अस्मिता म्हणाली, सच्चे आणि आभाळाएवढे प्रेम करीत असेल ती तिच्या प्रियकरावर. वहिनी, जीव देणाऱ्यांचेच प्रेम खरे असते? तसे नाही भाऊजी, पण तिला मध्येच अडवीत तो म्हणाला, भा वहिनी, कोणी आपल्या प्रेमासाठी नियतीशी झगडून पुन्हा या पृथ्वीवर जन्म घेतला असेल तर त्यांना तुम्ही काय म्हणणार? त्यांच्या प्रेमाला प्रणाम करणार. तेही सच्चे प्रेमी असणार, अगदी सच्चे. वहिनी, दोघांनी पुन्हा जन्म घेतला असेल, एकमेकांसमोर असतील, त्यांना त्यांच्या मागच्या जन्माचा हर एक घटना आठवत असेल, त्यांचे असीम प्रेम सारं सारं आठवत असेल. आणि बोलताना दीपकचा कंठ दाटून आला. आणि काय भाऊजी? आणि ते एकमेकांचे होऊ शकणार नसतील तर? असे का? संभाषणात भाग घेत श्यामने प्रश्न केला. कारण काहीही असतील, पण सत्य एकच, ते एकमेकांचे होऊ शकत नाहीत. याला काय म्हणायचे? दैवाचा अघोरी खेळ, दिनेश म्हणाला. पण असे होईलच कसे? खरेच कोणी असा पुनर्जन्म घेऊन आलेला माहिती आहे तुला? आदितीने विचारले. पुनर्जन्म म्हणजे निव्वळ भाकड कथा, श्याम हसून म्हणाला. तुम्हाला तसे वाटते, पण मला आणि दीपकला अशा दोन्ही व्यक्ती माहीत आहे ज्यांनी पुनर्जन्म घेतला आहे. त्यांना त्यांच्या गतजन्मातील बऱ्याच घटना आठवतात. ते दोघे प्रेमिक होते, अमित त्वेषाने म्हणाला. खरेच दीपक, मला त्या व्यक्तींना भेटायला खूप आवडेल, आदिती म्हणाली. मलाही भाऊजी, भेटवाल आम्हाला? आदि अस्मिता म्हणाली. नाही, दीपक म्हणाला. का? ती विवाहित आहे. मग त्याच्या पुनर्जन्माला काय अर्थ राहिला? ते त्यांनाही माहीत नाही, अमित म्हणाला. त्या दोघांना एकमेकांना पाहून काय वाटत असेल? आदिती म्हणाली. बिचारे. ए शर्वरी, तू काहीच बोलली नाहीस. तुझा विश्वास नाही पुनर्जन्मावर? अस्मिताने विचारले. माझा पूर्ण विश्वास आहे. म्हणजे यापूर्वी पुनर्जन्म घेतलेली व्यक्ती तुझ्या पाहण्यात किंवा ऐकण्यात आली आहे? होय. ए शर्वरी, मला भेटवशील? नाही, शर्वरी म्हणाले. का ग? मी ठरवले आहे त्या व्यक्तीला पुन्हा भेटायचे नाही, शर्वरी स्वतःशीच बोलल्याप्रमाणे म्हणाले. म्हणजे ग? भानावर येत शर्वरी म्हणाली, ती व्यक्ती खूप दूर आहे. मला ती कधीच भेटणार नाही, पक्की खात्री आहे. मग प्रश्नच मिटला, अस्मिता म्हणाली. वहिनी, तुम्हाला खरंच वाटतं पुनर्जन्म आहे? मला तर ते अजिबात पटत नाही, श्याम अस्मिताला म्हणाला. पण दीपक भाऊजी, अमित आणि शर्वरी तिघांनीही प्रत्यक्ष अशा व्यक्ती पाहिलेल्या आहेत. मला खात्री आहे त्यांनी अशा व्यक्तीबद्दल फक्त ऐकले असेल कोणा दुसऱ्याकडून, श्याम म्हणाला. तुम्हाला असे वाटत तर तसे समजा, दीपक तुटकपणे म्हणाला. जाऊ दे आता हा विषय, पुनर्जन्म असेल किंवा नसेल, आपण कशाला वाद घालायचा, दिनेश म्हणाला. चला निघूया, अस्मिता म्हणाली. हो हो निघूया, बराच वेळ गेला आहे इथे, आदिती म्हणाली.
सगळेजण तेथून निघाले. गोव्यातील प्रेक्षणीय, मंगेशीचे दर्शन, स्थळे, चर्च पाहून झाले. उद्या निघूया का? दिनेश म्हणाला. उद्या सकाळी कळंगुट बीचवर पोहायला जाऊया. पाहिजे तर दुपारनंतर निघूया, श्याम म्हणाला. दुपारनंतर नको. घरी पोचायला मध्यरात्र उलटून जाईल. रात्रीचा प्रवास नको. आपण परवा सकाळी निघूया, अस्मिता म्हणाली. हो बाई, रात्रीचा प्रवास नकोच, शर्वरीने अस्मिताचे म्हणणे उचलून धरले. ठीक आहे तर परवा सकाळी निघूया, श्याम म्हणाला. पिकनिकची मज्जा औरच असते. खरेच आपण खूप एन्जॉय केला, अस्मिता खुश होत म्हणाली. पिकनिकमध्ये ग्रुप चांगला जमला की मज्जा येते. वेगवेगळ्या स्वभावाची माणसे एकत्र आली आणि ते आपापल्या मतावर ठाम असली की पिकनिकची मज्जा किरकिर होते. अनुभव घेतलेला आहे यापूर्वी, दिनेश म्हणाला. शरूदीदी, तुझी सोबत मनापासून आवडली, आदिती म्हणाली. मलाही तू खूप आवडलीस. मला माझी बारकी बहीण नाही ती कमी भरून तू काढलीस, शर्वरी आदितीला म्हणाली. सगळेजण गाड्यांजवळ आले होते. जाता जाता जेवूनच जाऊया मुक्कामाला, चालेल? श्यामने संमती दिली. दोन्ही गाड्या निघाल्या. चांगले हॉटेल बघून दिनेशने गाडी थांबवली. त्यापाठोपाठ दीपकनेही गाडी थांबवली. सगळे मिळून जेवायला उतरले. नेहमीप्रमाणे मस्त मजेत जेवण झाली. आता हॉटेलवर गेल्यावर प्रत्येकजण आपापल्या रूममध्ये झोपण्यासाठी पळेल. ते आज चालणार नाही, अस्मिता म्हणाली. मग काय करायचे? दिनेशने विचारले. एकाच रूममध्ये बसूया, मज्जा करू, गाणी म्हणू, जोक्स सांगू, गाण्याच्या भेंड्या लावू, चालेल? मस्त आयडिया, अमित म्हणाला. ठरल्याप्रमाणे सगळेजण एकाच रूममध्ये जमले. सर्वप्रथम अमितने दोन जोक्स सांगितले. हास्यांचे फवारे उडाले आणि मग एक एक जण जोक्स सांगू लागला. अस्मिताने एक घडलेला विनोदी प्रसंग सांगितला आणि आता भेंड्या लावूया, आदिती म्हणाली. दोन टीम करायला पाहिजेत, अमित म्हणाला. एक टीम लेडीजची, दुसरी तुमची, आदिती म्हणाली. तुम्ही तिघी आणि आम्ही चार. बघा, विचार करा, नंतर रडायचे नाही, दीपक म्हणाला. आम्ही रडतोय, वाट बघा, आदिती म्हणाली. ठीक आहे तर होऊ जाऊ दे, दिनेश म्हणाला. ए, गाणे आठवायला मोजून टेन सेकंद, अस्मिता म्हणाली. फक्त? दिनेशने विचारले. होय, फक्त दहा सेकंद. म्हणजे भेंड्या चढतात, नाहीतर दहा मिनिटे घेतली जातात ते नाही चालायचे. आणि मग आमच्या भेंड्या सुरू झाल्या. सगळ्यांनाच गाणी पाठ होती. एक एक म्हणू लागला की सगळे त्यांच्याबरोबर म्हणत होती. दिनेशच्या लक्षात आले दीपक शांत बसला आहे. काय रे दीपक, तू नाही गाणी म्हणत? तसे नाही, आता येईल ते गाणे तू म्हण. ठीक आहे. स स स आले तुमच्यावर. अदिती म्हणाली. स? दीपक म्हण रे. सौ साल पहिले मुझे तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा. दीपकने गाणे म्हटले. शब्बास. दिनेश खुश होऊन म्हणाला. दीपकचे गाणे ऐकून शर्वरीला कसेसेच झाले. ते गाणे त्याने नक्कीच मंजूसाठी म्हटले असणार. ती विचारात बाहेर आली तेव्हा दीपक गाणे म्हणत होता. मेरी किस्मत में तू नहीं शायद, क्यूँ तेरा इंतजार करता रहता हूँ. मैं तुझे कल भी प्यार करता हूँ, मैं तुझे अब भी प्यार करता हूँ. अमितच्याही लक्षात आले होते. गाणे म्हणताना दीपक मनापासून म्हणत होता. ही फक्त गाण्यांच्या भेंड्यातली गाणी नव्हती. त्या दीपकच्या भावना होत्या. शर्वरी समजून चुकली होती. त्यालाही काही उत्तर द्यावे तिच्या मनात होते आणि थोड्या वेळाने तिला संधी मिळाली. ना तुम बेवफा हो ना हम बेवफा है, मगर क्या करे अपनी राहें जुदा है. दीपक तिच्याकडे स्थिर नजरेने पाहत होता. मनातच तो म्हणाला, ती म्हणते ते खरे आहे. अमित त्या दोघांची गाणी हताशपणे ऐकत होता. दोघांचेही मन तो जाणत होता. उत्तरोत्तर गाण्यांच्या भेंड्या छान रंगल्या. लेडीजने सहा भेंड्या चढवल्या तर जेंट्सनी चार. भेंड्या थांबवल्या तेव्हा अदिती खूप खुश होत म्हणाली, आम्ही जिंकलो. अजून खेळूया पुढे, मग बघ कोण जिंकतो. अमित म्हणाला. पुरे आता, खूप रात्र झाली. मुले अशी अवघडून झोपली आहेत. अस्मिता म्हणाली. उद्या लवकर उठून बीचवर जायचे आहे, तेव्हा सगळ्यांनी लवकर अस्मिता म्हणाली. प्रत्येकाने एकमेकांना गुडनाईट केले आणि जो तो आपल्या रूममध्ये गेला. अमित आणि दीपक त्यांच्या रूममध्ये आल्यानंतर न राहून अमित दीपकला म्हणाला, दीपक, तू तुझ्या कोशातून बाहेर पड. का सारखा गतजन्माचा विचार करतोस? मी ते विसरूच शकत नाही. विसरायला पाहिजे. मलाही समजत आहे मी गत जन्मात जास्त रमतो. पण काय करू मी? मला नाही विसरता येत. पुन्हा पुन्हा याच आठवणी, माझी मंजू आणि मंजूची आठवण झाली की तडफडणारे माझे मन मी नाही सावरू शकत. अशा वेळी वाटते तिला पाहावे, दुरून का होईना तिला डोळे भरून पाहावे, बस. मला समजते दीपक, तुला ते सारे विसरणे अवघड आहे. पण बेट्या, प्रयत्न तरी कर. वर्तमानात जगायला शिक. जसा पूर्वी स्वप्नांचा केव्हातरी विचार करायचा तसेच केव्हातरी त्या आठवणीत रमून जा. इतर वेळी तू दीपक आहेस हे लक्षात ठेव. आणि महत्त्वाचे म्हणजे शार्दूलच्या आईचा मंजू म्हणून अजिबात मनातही उल्लेख करत जाऊ नकोस. कसे शक्य आहे? ती ती मंजू आहे आणि शर्वरी शार्दूलची आई हे लक्षात ठेव. ठीक आहे? प्रयत्न करशील ना? हं. गुड. चल झोपूया. दोघांचे संभाषण संपले होते. दोघांनी डोळे मिटून घेतले. पण दोघांनाही माहीत होते त्यांना सहजासहजी झोप लागणार नाही. दोघेही विचार करीत राहणार होते.
फ्रेंड्स, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.